मित्रांनो, आपण आज आलो आहे एका निसर्गरम्य जागेवरती आणि चला आज आपण बघणार आहोत आज हे काय बनवलं इथे बघा. चला आपण हे बघूया. हाय सगळ्यांना, हाय.
या भाकरी कराय.
अरे बापरे, इथे तर भाकरी चाललेत. कशाची भाकर आहे?
ज्वारी.
अरे वा, ही गरम गरम भाकरी. म्हणाली काय काय बनवलंय?
चिकन रेसिपी.
चिकन रेसिपी. अरे वा वा वा, दाखव दाखव दाखव.
या खायला सर्वांनी.
अरे झाकून नको ठेवू, बघू दे की. हा, छान आहे.
खायला या सर्वांनी.
आणि ते अजून काहीतरी बनवलं होतं की रे तुम्ही?
बोकडा.
थांबा थांबा, धावते धावते. हे हात मोडक्यांसाठी पाया सूप.
स्पेशल पाया सूप.
संपलंय, ही थोडसच राहिलंय आता.
अशी आहे आजची रेसिपी आणि एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये सगळ्यांना मुलांना खेळण्यासाठी इकडं आणलं होतं. अतिशय छान वातावरण आहे, दोन्ही साईडनी झाडी आणि आपण आज आलो आहोत एक छान अशा ठिकाणी, जेणेकरून आपल्याला जेवणासाठी चांगली जागा आहे, स्वच्छ जागा आहे. पाहू शकता तुम्ही गाडी कशी आपली कॅम्प केली आहे, खूप छान आहे. चला तर भेटूया आपण परतच्या ब्लॉगमध्ये. तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Dipak Belekar यूट्यूब चॅनल आपला अतिशय छान तुमच्या आशीर्वादाने चालला आहे. तसाच अजून संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. खूप छान वाटतं इथे आल्यावर. एकदम निसर्गाच्या जागेवरती येऊन आपण थांबलो आहे. पाहू शकता वरती आभाळ खूप आहे आणि हे वातावरण सुंदर आहे.